या ठिकाणी अकलूजचा वाघ आज या ठिकाणी आपल्या या ठिकाणी सभेमध्ये मोठ्या ताकदीने या ठिकाणी आलेला आहे. मी मी म्हणणाऱ्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं धमकी दिल्या, काही जणांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला सांगितलं, परंतु या ठिकाणी डिजिटल वरचे असणारे हे या ठिकाणी दादा, आम्ही डिजिटलचे दादा नाही, आम्ही ओरिजिनल दादा आहे. आम्ही या ठिकाणी मी मी म्हणणाऱ्याचे या ठिकाणी दादांची मस्ती जिरवणारे या ठिकाणी दादा आहोत, हे या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. कारण अशा पद्धतीच्या विचाराचं, एवढ्या खालच्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी सांगोला तालुक्यामध्ये 50 वर्षामध्ये कधी होताना दिसलं नाही. हे वातावरण या ठिकाणी आज सांगोला तालुक्यामध्ये होताना दिसत आहे. आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टीचे नेते रामदास आठवले साहेबांची तिथं सभा आहे, परंतु या ठिकाणी सर्व या ठिकाणी असणारा दलितातला या ठिकाणी सर्व दलित समाज या ठिकाणी आज इथं उपस्थित आहे. आम्ही रामदास आठवलेच्या सभेला जाणार नाही, रामदास आठवलेच्या सभेला आम्ही का जाणार नाही? अरे ज्या भाजपने संविधानाच्या नरडीचा घोट घेतला अशांच्या मांडीला मांडी लावून जर तुम्ही बसला असाल तर ते आम्हाला या ठिकाणी कदापि या ठिकाणी मान्य होणार नाही. आम्ही इथं गेली 55 वर्षे सातत्यानं ज्या संविधानाच्या माध्यमातून आबासाहेबांनी इथल्या दीन दलित भटक्या अल्पसंख्याक आणि बहुजनांना खऱ्या अर्थानं जो न्याय दिलेला आहे, जो समताधिष्ठित असणाऱ्या समाजाला खऱ्या अर्थानं आबासाहेबांनी आज खऱ्या अर्थानं जो न्याय दिलेला आहे, हा न्याय घेऊन काल महाराष्ट्र राज्याचे या ठिकाणी राज्यमंत्री ज्या वेळेला सभेला आलते त्यावेळेला 50 लोक होते, परंतु ज्या वेळेला मी आणि अक्षय दादांनी आम्ही खऱ्या अर्थानं भीमराज प्रतिष्ठानच्या नावाखाली हजारो अशा कार्यकर्त्यांचा मेळा घेतला आणि हजारो कार्यकर्त्यांच्या मेळातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिलेला आहे. खरी भीमसेना, खरी भीमशक्ती या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमची आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आठवले साहेबांना सुद्धा सांगू शकतो की तुम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी जातीवाद्यांच्या बरोबर आहात, आम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी समतावादी विचारधारेबरोबर काम करणारे आम्ही माणसं आहोत. आणि म्हणून इथला जर दलित सुरक्षित राहायचा असेल, इथला जर बहुजन सुरक्षित राहायचा असेल तर भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी भागाचं जे नेतृत्व आता करतायत, तरुण तडफदार आहेत, दोघेही या ठिकाणी उच्च शिक्षित आहेत, उच्च शिक्षण घेऊन खऱ्या अर्थानं पुढे येताना दिसत आहेत. आज या ठिकाणी आहेच दोघ जण, आज अनिकेत भैया डॉक्टर आहेत, बाबासाहेब या ठिकाणी डॉक्टर आहेत. ही मंडळी भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून आपल्याला भविष्याच्या दृष्टीने या ठिकाणी न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला न्याय देतील. आज हाच न्याय घेऊन आपण बाबासाहेबांच्या संविधानाच्या या ठिकाणी विचारधारेनं भविष्य काळामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या बरोबर या ठिकाणी आज लाल झेंड्याबरोबर सन्मानाने सुद्धा निळा झेंडा या ठिकाणी तशाच पद्धतीने या ठिकाणी फडकत राहील आणि त्या गोरगरीब, वंचित, उपेक्षित आणि बहुजनांना भविष्य काळामध्ये न्याय देईल अशा पद्धतीच्या विचारांना आम्ही बाबासाहेबांच्या बरोबर या ठिकाणी मोठ्या ताकदीनं आज या ठिकाणी या सभेमध्ये आज उतरलेलो आहोत. त्यांचं चिन्ह आहे.